आता पांडुभैया आणि गावठी पूनमताई आता दोन्ही गाड्या इकडे यायला लागल्यात. आम्ही वाट बघालोय, एका मिनिटात गाड्या पोचतील. त्यामुळे नजरा सगळ्या आमच्या येण्याच्या वाटेवरती लागून राहिलेल्या आहेत बघा.
रस्त्यावर.
आली काय गाडी? रानं म्हणजे आता हे आहेत मोकळ्या आहेत. आता जून महिन्यात पहिल्या आठवड्यात सुरू होईल. आता थोडंसं पावसामुळे अजून घात नाही आला नांगरटीला.
हा.
मग 2-3 ठिकाणी राहणार. इथं 1.5 एकर आहे रोडपासून खाली, दुसऱ्या ठिकाणी 5 एकर आहे. तिकडं काळी दोन रानं म्हणून आहेत तिकडं आहे. मग तुम्ही जिथून आला ना, जिथं गाडी थांबवलं होतं बघा, तिथं 4 एकर आहे.
हा हा. अच्छा, हा हो बरोबर.
हां, सुतारपाटा जे म्हणले ना,
अच्छा, विजापूर जवळच आहे.
विजापूर जवळ आहे.
50 किलोमीटर असेल.
हां, तेवढंच आहे, तेवढंच जवळ आहे एकदम.
हा. तुम्ही बारामतीला आले होते वाटतं?
हां, आलो होतो की घरी आलो होतो तुमच्या.
ते दुसरं घर होतं त्यावेळेस ना?
हां बरोबर बरंच आम्हाला ते रस्ता सापडत नव्हता, बरंच किचकट होतं, पण येऊन गेलो तिकडं.
हा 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 हा. बरोबर.
आता जागा बदलला काय?
जागा तर सूर्यनगरीमध्ये गेलाय.
होय का?
हा.
हां
मस्त आहे.
हो. आता हे पावसामुळे पाणी हे झालंय, म्हणजे आता सध्या आच्छादन नाही, म्हणजे पेरणी वगैरे आता पुढं 8 दिवस उघडीप दिले की पेरणी चालू होतील.
उलट बरं आहे. कुठं हे असं माळावरच शेत आहे का तुमचं सगळं?
ते जी झाडं दिसतात तिथून अशी सुरुवात होते, सगळे असे भावकीची खाली खाली राहणार आहेत.
अच्छा.
आणि दुसऱ्या ठिकाणी हा इकडे द्राक्ष आहे की आपल्या भागात.
द्राक्षाचा प्रकार आहे म्हणा तिथं. आणि हे पवनचक्क्या वगैरे पण भरपूर आहेत.
हां, पवनचक्की आहेत इकडे, मोकळे हवा असते त्यामुळे बऱ्याच कंपन्या आहेत.
इथून हे हे लांब असेल पण काय त्याला आपलं पप्पा बेळगाव.
बेळगाव, बेळगाव जवळ आहे इथून 140 वगैरे होईल इथून.
बेळगाव. जवळ आहे काय 2 हो.
हां,
म्हणजे आम्ही लय लांब.
<laughs> 2-2.5 तास रस्ता आहे की तुम्हाला.
200 किलो नाही, बारामतीतून 200 किलोमीटर होत आहे.
हां हां हां, बरोबर
120 यांचं घर आणि तिथून हे जवळजवळ 90 किलोमीटर आहे.
बरोबर आहे.
200च्या प्लस झालं.
<laughs>
हे तुमची दोन मुलं आहेत का?
आमचे 4 आहेत, दोघी जण आजीकडे गेलेत आजोळे,
हा. हा. त्याचे खवांड
आणि दोघं जण आता आहेत. एक 7 महिन्याचा अजून लहान आहे. बसा.
खेळ थोडासा खेळताना झालं ते.
कसं काय हो? बर,
हा, थोडासा हात फ्रॅक्चर झालाय.
अरे मग त्याला शर्टाच्या आत आता प्लास्टर आहे काय?
थोडस नॉर्मल टिचलाय टिचलाय हात. हेअर क्रॅक. हा.
चला तर आता मस्त आहे ना चिकन रस्सा आणि सुक्का तर तयार झालेले आहे आणि इकडे आपण गरमागरम भाकरी सुद्धा तयार करून घेतलेले आहे. आता पाहुणे पण आलेलेच आहे, तर आता आपण सगळ्यांसाठी ताट तयार करून घेऊया. इकडे ताट घेतलेले आहे, त्यामध्ये आपण इकडे भाकरी मोडून घेतलेली आहे आणि इकडे वाटीमध्ये आपण मस्त आहे ना झणझणीत रस्सा घेऊया. बघू शकताय मस्त असं झणझणीत तरी सुद्धा आलेले आहे. असं तर्री आल्यावर ना मस्त लागतो मटण. आता आपण इकडे घेऊया सुक्का, मस्त लाल भडक असं सुक्का सुद्धा तयार झालेले आहे, मस्त असं मसालेदार. आता आपण सगळं एकदा एकजीव करून घेऊया आणि इकडे आपण हे ताटामध्ये इकडे सुक्का घेऊया. थांबा, इकडे रस्सा घेते, बघू शकताय. तर इकडे रस्सा घेतलेले आहे. तर आता आपण इकडं भात घेऊया आणि आपण इकडं कांदा लिंबू भरपूर असं चिरून घेतलेले आहे, ते घेऊया कांदा. तर आता ताट तयार आहे. आता आपण सगळ्या पाहुण्यांना आणि सगळ्यांनाच जेवायला देऊयात.
मित्रांनो, मटण म्हणजे एक नंबर, रगेल जार्जे म्हणतो त्या पद्धतीनं. आपल्या गावाकडे आम्ही बारामतीला मटण खातो, पण अशी टेस्ट आगाया कुठंच भेटली नाही. दादा, तुमचं मटण हे मटण सेम बर का, रगेल जार ओरिजिनल.
रगील झार. खा लिंबू, लिंबू पिळून का आता दिला पण नको.
नाही नाही, ढिलं कशाला पडायचं या, माग पातेले भरूनच आहे, हवा काय खायचं ते.
तुझ्यात आहे आळून जरा गड्याला.
हा.
वाटायचं का मग ताटात?
असू दे आता कोंबडं गेरीस काढून.
होतं ना. <laughs>
एक मोकळ ताट देता का?
हां,
हा बा
थोडासा भात काढून साईडला.
इकडे ये तू समृद्धी, इथे ये, इथे ये तुम्ही. चपाती पण कोणाला लागेल तर सांगा.
कृष्णा.
आपल्याला काय गाड्या ह्यात सूट होईना.
गेल्या बघ, काला करून टाका तिने. कृष्णा, तुला चारू का? हा.
त्याच्यापेक्षा अजून लहान एकदम.
सांगा, भाकरी घ्या दादा.
हो, घेतो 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 घेतो. ताई, तुम्ही बसा ना जेवायला.
हा नाही नाही तुम्ही इधर, हा
घेतो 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 आई.
कालवून खावा तुम्ही, वाट्यावर काढा.
हे धरा तुम्ही घ्या.
तुम्ही पण तसं
तिकडे दादांना द्या भाकरी. हा तुम्हाला ते दादा
घ्या की.
बस होईल.
जरा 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 तर घ्या.
आव नको.
होय.
प्रमाण कसं जास्त आहे कमी.
काय म्हणते ते? काय म्हणते ते?
ताईंची भांडणं जी आहेत ती ओरिजिनलच असतात का कंटेंट असतो?
कंटेंट असतं ते.
तर म्हणजे मस्तपैकी जेवण तर झालेलं आहेत, पाहुणे आले, पाहुण्यांना कसं वाटलं काय काय बघूयात. पांडुरंग, तुमच्यापासून सुरुवात करूया.
सगळ्यात पहिल्यांदा तर जेवणापेक्षा तुम्ही सगळे माणसं खूप उत्तम गोड आहेत, झकास आहेत, भारी आहेत.
धन्यवाद.
नंतर जेवणाचा पार्ट आला, जेवण पण खूप छान आहे. चुलीवरचं जेवण शहरामध्ये गॅसवरचं भेटतं, गावाकडलं चुलीवरचं खाण्याचा योग कमीच येतो. सध्या मी शहरात राहतोय, त्यामुळं कधी मध्ये गावाकडचं खाण्यासाठी मी दादांकडे येत असतो.
बर
आज तुमच्याकडे योग आला, खूप छान वाटलं, बरं वाटलं. आणि ह्या घरामध्ये म्हणजे असं एक गावाकडला फील येतो, असं म्हणजे खूप छान, मस्त.
बर, धन्यवाद.
एकदम चांगला काय नाही डोंगरा आहे, सगळी दगड जायचे, आमच्याकडे पण दगड, तुमच्याकडे पण दगड,
हा.
दगडच.
ट्रॅक्टर मध्ये भरायची आणि बांधायला वर असलंच काम चालू आहे आतापर्यंत.
बर,
आणि जेवण म्हणलं तर जेवण एकदम रगेल झालं, त्याचा काय विषय नाही.
राहील ना?
रगेल झाल,
बर,
हा, माणसं चांगली जायती.
खणखणीत, झणझणीत.
माणसं तर माणुसकीची आजपर्यंत बघितली, त्यात त्यात तुम्ही बघितला तुमचा पण स्वभाव सगळ्या म्हणजे ह्या ताईंचा म्हणा तुमचा म्हणा छान वाटला.
हा,
धन्यवाद.
जेवण भारी. आम्ही चुलीवरचं तर जेवण आमच्या घरी खातच होतो, पण ह्या मातीच्या भांड्यातलं जे जेवणात चव आहे ती जरा काही वेगळीच होती आणि भारी वाटलं जेवण ही सगळं चविष्ट
बरोबर. हम्म हम्म.
ए तिला फोन
हो, धन्यवाद ताई.
जेवण ही सगळं मस्त झालं.
धन्यवाद ताई.
आम्हाला पण त्या दोन चार गाडगी बनवून काय झालं, मी या गाड्या आणलंय पण ती बायको हातातच धरणं जरा मोठा आहे हो.
होय, बर.
मी हाटली एकदा आणलंय,
मोठं झाड नाही, मला अशी भीती वाटत होती की त्याच्यामध्ये खर लागते का एक मातीची.
हा हा.
आज तुमच्यात खाल्ल्यामुळे आता उद्या गेलं का त्याच्यातच करणार.
हम्म.
नाही नाही, ते नाही.
नाही, खरं नाही लागत त्याला, एक प्रोसेस आहे आणल्यानंतर.
हा.
नाही, वापरलेलं भांड आहे ते.
वापरले हॉटेलवाल्या कोण आणलंय मी, दिलंय त्यानं, ते नवीन द्यायला लागलं होतं.
वापरलेला आहे ना? मग काय वापर. बर
मी म्हणलं नवीन द्या, तिनं नवीन घेऊन खर्रा घरी जुने नाही मला आठवडाभर खाल्ले वापरायला.
बर.
कुठं गेलं
हा
हा हा हा. आता
त्याची आपल्याला कधी माहितीच नव्हती, त्यामुळं
हा, ते माहित नसतं की
हम्म.
आता बघितलं ताईंचं हे कसं,
जरा.
बरोबर बरोबर.
मी पण तसंच करेन. तुम्ही पण एका वेळेस आमच्याकडे रगील मटण खायला.
नाही.
हा, लय रगील असते बरं आपल्याकडं, असा झणझणीत नुसता जाय आणि दूर संगत.
होय ना?
आमच्यात असंही गाडग्यात नसतं, पण पातेलं असं भरलेलं असतं.
हा हा, पाचच्या बरं जाय आणि दूर संगच करते.
बर. संघटन नाही, नक्की येऊ की
हा,
म्हणजे नक्की खावा का नाही खावा ते सांग.
तुमच्या.
खाणार, खाल्ल्यानंतर जायला लागतो.
असं का?
आता गावाकडच्या
एक पिऊ ती काय
काय जेवण भारी बनवलं होतं ताईंनी चुलीवरच.
हो, धन्यवाद ताई.
प्रत्येक तर चुलीवर बनवत जेवण होते.
एकदा एवढे कावळे गोळा केलते, जवळजवळ 500 ते 1000 कावळे एवढे असतील.
बर.
नदीच्या कडेला होतो आणि कावळ्यांचा ग्रुप लांब बसला होता.
हा
मी आवाज काढला, सगळे कावळे, युट्यूबला व्हिडिओ येतो, व्हायरल झाला, तुफान व्हायरल.
हा. होय.
तर मंडळी पांडुबाई आलेत आणि पूनमताई, सागर दादा, पूजा वहिनी, सागर शेठ आहेत, सगळे आलेत. पण आता जाता जाता पांडुबाईंचं वेगवेगळे जे आवाज काढण्याची जी कला आहे की नाही त्याला तोड नाही बघा महाराष्ट्रात, तुम्हाला बघायला मिळेलच. पण आता आपल्याला काही वेगवेगळे आवाज पांडुबाई इथे दाखवणार आहात.
हा
तर सगळ्यात पहिल्यांदा पांडुबाई मला दादा कोंडक्याचा आवाज ऐकायला आवडेल बघा. इकडे येतो जरा जवळ.
दादा कोंडके जर इकडे आले तर कसे म्हणतील?
हा
या मायला अनिल भाऊ, या मायला त्या मायला तुमचं मटण म्हणजे एक नंबर. या मला त्या कोंबडीच्या मटणाला काय करता? या मला बोकडाचं लगेच या मटण काढलं आमच्या निलेश भाऊना आणि आमची मावशी खाऊन खाऊन तयार झाली. म्हणजे हे तुमचं झणझणीत मटण आणि चिकन या मला जुलाब लागले ना, या मला सकाळी पण दुपारी पण या मला मावशी म्हणजे
वा, मस्त. कसं आहे मंडळी, असं वेगवेगळे आवाज काढतात बघा. पांडुबा आपल्याला निळू फुलेचा आवाज ऐकायला आवडेल.
निळफुले मटण खाऊन तुमचं काय म्हणतील?
हा
या मायला मंडळी अनिल भाऊनी जोरात कार्यक्रम केला, आता ह्यांचा कार्यक्रम मी वाड्यावर करतो, तुम्ही माझ्या संग वाड्यावर चला.
हा वा वा वा, क्या बात आहे. हा मकरंद अनासपुरे राहिलं. आता आपल्या चॅनलवर आलाय, चॅनल सबस्क्राईब करायला कसं आव्हान कराल मकरंद अनासपुरेंच्या आवाजात?
अरे नरसाळ्यांनो, अरे काय तोंड बघत बसलाय? अरे पटापट गावाकडच्या टेस्टला असा खापा खप लाईक आणि शेअर करून टाका बरं, कसा नुसता दणका उडला पाहिजे. <laughs>
वा वा मंडळी, कसं आहे शेवटचा जो टोन आहे की नाही अप्रतिम. असे हाडाचे कलाकार आहेत, बारामतीचे आहेत, जबरदस्त.
धन्यवाद, धन्यवाद, नक्कीच कमी करा.
कसा वाटला पांडुबाईंचा आवाज नक्की कमेंट करा बरं का. आवर्जून एक कमेंट त्यांच्यासाठी होऊ दे.
धन्यवाद.
आज सगळे मंडळी आले. इकडे बघा, इकडे गावाकडे आल्यावर मस्त असं वारं खात इकडे महिला मंडळ बसलेलं आहे. आय काय म्हणतात पाहुणं? हा, तर गावाकडे आल्यावर असं असतं बघा. त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण कमेंट करा, पाहुण्याबद्दल काय वाटलं ते पण कमेंट करा, रेसिपीबद्दल सांगा. इकडे घेऊन रिव्हर्स मार जरा, येऊ दे माग.
चला.
चला बाय बाय, या
हा लवकर या आणि
हम्म. हम्म.
चला चला बाय बाय.
नंतर या परत मुक्कामाच्या हिशोबाने या.
हा, चाल, हा, चल, हो.
चालतंय. अच्छा हो चालेल,
चालतंय, चला होतंय. आणि या परत.
परत परत या.
हा. हा.
चालतंय. नाही नाही, काम आहे दोष शेतकरी म्हणजे.
हो.
अचानक आलेलो आहे ना.
होय, चालतंय. हा.
तिकडे कधी आलं तर फोन करतो तुम्हाला.
हा.
चालतंय, सावकाश जा. हो.
हा. हा.